केला आणि छोरिया सहकार विद्या मंदिरमध्ये आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा. जळगाव जामोद शहरातील केला आणि छोरिया सहकार विद्या मंदिरमध्ये एकवीस जून रोजी दहावा आंतरराष्ट्रीय योग दिवस विद्यार्थ्यांनी योग करून मोठ्या उत्साहात साजरा केला. या निमित्ताने शाळेमध्ये एका विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. त्यामध्ये शहरातील प्रसिद्ध योगतज्ज्ञ प्रसेनजित मिश्रा यांनी विद्यार्थ्यांना योगाचे धडे दिले. सुदृढ शरीर आणि निरोगी मन राहण्यासाठी नियमित योगा करणे अत्यावश्यक असल्याचे प्रतिपादन यावेळी त्यांनी आपल्या योग प्रशिक्षणामधून उपस्थित त्यांना दिले. सदर कार्यक्रमासाठी शाळेचे अध्यक्ष डॉक्टर किशोर केला आणि मुख्य संयोजिका डॉक्टर सुस्वाती केला यांनी उपस्थित राहून विद्यार्थ्यांसोबत योग साधना केली. शरीराची लवचिकता आणि मनाची खंबीरता जोपासण्यासाठी नियमित योगाभ्यास करणे नितांत गरजेचे असल्याचे प्रतिपादन याप्रसंगी डॉक्टर किशोर केला यांनी केले. या कार्यक्रमासाठी शाळेचे प्राचार्य विनायक उमाडे, विनोद ईश्वरी, पर्यवेक्षिका अरुणा व्यवहारे, मनीषा मसाळ, क्रीडा शिक्षक योगेश कुटे, दिनेश येऊल, दीपाली यादगिरी यांच्यासह शाळेचे सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी प्रामुख्याने उपस्थित होते.